Shree Swami Samarth. मित्रांनो, जर तुमच्या घरात वाद, मतभेद, पैशांची कमी असं काही होत असेल तर तुम्ही या 15 वास्तु टिप्स फॉलो करा. तुमचं आयुष्य 100% पूर्णपणे बदलून जाईल. एक, आठवड्यातून एकदा तरी संपूर्ण घरात धुपाचा धूर करा. त्यामुळं घर प्रसन्न राहतं आणि हे खूप शुभ मानलं जातं. 2, गव्हामध्ये नागकेशराचे 2 दाणे आणि तुळशीची 11 पाने घालून ते दळून घ्या. हे देखील शुभ मानलं जातं. 3, तुळशीचं रोप घरामध्ये पूर्व दिशेला किंवा देवाऱ्याजवळच ठेवा. 4, दर गुरुवारी घरातील तुळशीच्या रोपाला दूध अर्पण करणं खूप लाभदायक असतं. 5, तव्यावर रोटी भाजण्यापूर्वी दूध शिंपडणं खूप शुभ असतं. 6, पहिली भाकरी गाईसाठी काढून ठेवणं शुभसूचक मानलं जातं. 7, तुमच्या घरातील 3 दरवाजे एकाच रेषेत नसतील तर याची काळजी घ्या. 8, सुकलेली फुले घरात कधीच ठेवू नका. 9, संत महापुरुषांचे आशीर्वाद देतानाची चित्रे घरात लावा. 10, मोडकं तोडकं सामान, रद्दी आणि गरजेच्या नसलेल्या वस्तू अजिबात घरात ठेवू नका. 11, घरातील नळ गळणारे असतील तर याची काळजी घ्या. 12, गोल आकाराचं फर्निचर घरात असेल तर ते खूप शुभ मानलं जातं. 13, मोहरीच्या तेलाच्या दिव्यात लवंग घालून तो प्रज्वलित करणं शुभ मानलं जातं. 14, वास्तुशास्त्रानुसार पाण्याचा निचरा उत्तर किंवा पूर्व दिशेला करणे आर्थिक दृष्टिकोनातून अधिक शुभ असते. 15, घराच्या आग्नेय दिशेच्या कोपऱ्यात हिरवळीचं चित्र लावा. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.